Maharashtra Navnirman सेनेचे पुण्यातील मोठे नेते Vasant More यांनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. पक्षातून त्रास होत असल्याचं सांगत मोरे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यानंतर Vasant More यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या मनातील खदखद व्यक्त केली. तसंच त्यांनी पक्ष का सोडला ते देखील सांगितलं. अशातच मनसेचे ठाण्यातील शिलेदार अविनाश जाधव यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी वसंत मोरेंचा उल्लेख केलेला नाही. मात्र या पोस्टचा रोख वसंत मोरेंकडे असल्याचं बोललं जात आहे. या पोस्टमध्ये अविनाश जाधव म्हणतात की एक राजा रोज हत्तीवरून राज्यात फेरफटका मारायचा, तेव्हा प्रत्येक चौकात राजाचं औक्षण केलं जायचं, आरती ओवाळली जायची, धूमधडाक्यात राजाचं स्वागत केलं जायचं. तेव्हा त्या हत्तीला वाटायचं आपलंच औक्षण आणि आरती केली जातीये. त्याला कळत नव्हतं की ही सगळी राजाची पुण्याई आहे, राजामुळे त्याला हा मान मिळतोय. अविनाश जाधव यांची ही पोस्ट अनेकांनी शेअर केली आहे. मात्र नेटकऱ्यांनी यावर भाष्य केलंय. राजाचं राजेपण हे प्रजेमुळे असतं साहेब. राजाला मान सर्वसामान्य जनतेमुळे मिळत असतो. आता लोकशाही आहे असे मोठे मोठे लेख लिहून काही होणार नसतं. अख्ख्या जनतेला माहीत आहे वसंत तात्या काय माणूस आहे. आज साहेबांना काही फरक पडणार नाही, पण भविष्यात नक्कीच पडेल. त्या राजाच्या ताब्यातील सर्व हत्ती एक एक करून दुसऱ्या राज्यात निघून गेले तर त्याच्या राज्यात नुसती गाढवच शिल्लक राहतील. मग राजा कशावर बसून राज्यात फेरफटका मारणार? सगळ्याच राज्यात शेवटी खेळ बडव्याचाच. जर ही पोस्ट वसंत मोरे तात्यांना उद्देशून असेल तर पक्षामुळे तात्या कधीच नव्हते, तर तात्यांमुळे पक्ष होता हे विसरून चालणार नाही असं नेटकरी म्हणाले. Bureau report, Maharashtra news 24.